नमस्कार भावांनो, स्वागत आहे आपले आपली माती आपली माणसं या चॅनल मध्ये. भावांनो, तुमच्या सगळ्यांची कमेंट आली की दादा, एक गणपती विसर्जनाचा ब्लॉग तयार करा. तर भावांनो, बघू शकतात आपण गणपती विसर्जनाचा ब्लॉग तयार केलेला आहे. तर बघू शकतात आपण चाललेलो आहोत आपले मिरवणूक करायला. तर भावांनो, बघू शकतात छोट्या मुलांनी सुद्धा बी किती सहभाग घेतला बघू शकतात तुम्ही. वारकरीची दिंडी काढून भावांनो विसर्जन केलेलं आहे आपण आपल्या गणपतीचं. नंतर बघू शकतात सगळी पब्लिक. भावांनो, बघू शकतात आपल्या गावामध्ये गणपतीची विसर्जनाचा ब्लॉग तयार केलेला आहे आपण. आवडला तर नक्की कमेंट लाईक करा. बघू शकतात सगळ्या मुलांनी सहभाग घेतला. बघू शकतात फुगड्यांचा कार्यक्रम ठेवलेला होता. तर बघू शकतात वारकरी सगळे मुलं बघू शकतात भावांनो तुम्ही आमच्या गावाकडचं वातावरण. तर मुलांनी खूप मस्त सहभाग घेतला सगळ्या मुलांनी. सगळ्यांनी गावामधून दिंडी काढीत आपली मिरवणूक केलेली आहे गणपतीची. नंतर आपण गणपतीला घेऊन जाणार आहोत विसर्जन करायला. तर बघू शकतात सगळ्यांचा सहभाग बघा, लहान मुलांनी बी सहभाग घेतलेला आहे. गावामध्ये सगळ्यांनी सहभाग घेतल्यामुळं सगळ्या गा- अ, आपल्या या सणाला विसर्जन करण्यात खूप आनंद झाला भावांनो. बघू शकता सगळ्यांनी मिळून सहभाग घेतल्याच्या नंतर बघू शकतात आपण हलक्या लावलेल्या होत्या गावामध्ये. तर बघू शकतात मला लहान मुलांचा उत्साह बघू शकतात मित्रांनो. सगळ्यांनी खूप आनंदात आपल्या गणपतीचं विसर्जन केलेलं आहे. हलक्या वगैरे लावल्या होत्या, लहान मुलांनी खूप आनंद घेतला या क्षणाचा. नंतर आपण जाणार आहोत गणपती विसर्जन करण्यासाठी आपल्या बंधाऱ्यावर. तर बघू शकतात आमच्या या सगळ्यांचा प्रतिसाद भावांनो. सगळ्यांनी खूप आनंदात सण साजरी केला आणि गणपती विसर्जित केला. बघू शकतात तुम्ही सगळ्यांचा हा प्रतिसाद बघून भावांनो खूप भारी आमच्या गावामध्ये गणपती झालेला आहे. बघू शकतात सगळ्यांनी आनंद व्यक्त करत गणपतीचे विसर्जन केले आणि आपण जाणार आहोत आता गणपतीचं विसर्जन करण्यासाठी बंधाऱ्याकडे. तर आम्ही चाललेलो आहोत आता नाचत नाचत, भेटूया तिथे गेल्यावर. भावांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा विसरू नका. तर बघू शकतात आपण आता चाललेलो आहोत आपल्या बंधाऱ्याकडे गणपती विसर्जन करण्यासाठी. बघू शकतात हे आमचं गाव आहे मित्रांनो. आणि भावांनो, आपण आपल्या चॅनलवर असेच व्हिडिओ टाकीत असतो गावातले शेतीविषयी. तर भावांनो, आप- आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका, कारण की असेच इंटरेस्टिंग गावातले व्हिडिओ हे तुमच्यासाठी शेतीविषयी आपण ब्लॉग तयार करत असतो. तर लाईक कमेंट करायला विसरू नका. हे बघू शकतात साऱ्या गावात मिरवणूक केली, खूप आनंद घेतला सगळ्यांनी. असा जर गावातले जर व्हिडिओ आवडत असतील तर भावांनो नक्की लाईक कमेंट आणि शेअर करा. आणि तुम्हाला कोणता ब्लॉग पाहिजे आहे नक्की कमेंट करून सांगा, बिंदास्त मनाने सांगा. आपण तुमच्या डिमांडवर नक्की खरा उतरण्याचा प्रयत्न करेन. बघू शकतात आपण बघू शकतात किती आनंद आहे सगळ्या गावामध्ये.
नंतर आपण गणपतीला घेऊन जाणार आहोत विसर्जन करण्यासाठी. तर बघू शकतात, आता गणपतीची आरती चालू आहे. नंतर आपण गणपतीला विसर्जन करणार आहोत. तर भावांनो, कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करायला विसरू नका. म्हटलं हे खेड्यातले वेडे बघून जा भावांनो, कसे आहेत ते. आडवी तोप लावली होती, बघू शकतात तुम्ही. आणि कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, असा सपोर्ट राहू द्या. Thank you.